ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर जिल्ह्यात पावसाची उघडीप. कोल्हापूर येथे पंचगंगेच्या पाणी पातळीत घट, पूरबाधितांना दिलासा. कोल्हापूर जिल्ह्यात कालपासून पावसाने उघडीप दिली आहे. यामुळे कोल्हापूर येथे पंचगंगेच्या पाणी पातळीत घट होत असून पूरबाधितांना दिलासा मिळाला आहे. जिल्ह्यात गेल्या 24 तासात 5.7 मिलीमीटर पाऊस झाला असून गगनबावडा तालुक्यात सर्वाधिक 30.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
जिल्ह्यात गेल्या 24 तासात पडलेला पाऊस असा: हातकणंगले 3.4 मिलीमीटर, शिरोळ 2.3 मिलीमीटर, पन्हाळा 7.4 मिलीमीटर, शाहूवाडी 8.6 मिलीमीटर, राधानगरी 13.3 मिलीमीटर, गगनबावडा 30.8 मिलीमीटर, करवीर 7.0 मिलीमीटर, कागल 3.7 मिलीमीटर, गडहिंग्लज 2.3 मिलीमीटर, भुदरगड 4.7 मिलीमीटर, आजरा 4.3 मिलीमीटर, चंदगड 1.2 मिलीमीटर असा एकूण 5.7 मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद आहे. पंचगंगा नदीची पातळी सकाळी 10 वाजेपर्यंत राजाराम बंधारा. पंचगंगा नदीची राजाराम बंधारा येथील पाणी पातळी 42.9 फूट होती. इशारा पातळी 39 फूट, धोका पातळी 43 फूट. शिरोळ बंधारा सध्याची पातळी 62.3 फूट, इशारा पातळी 74 फूट, धोका पातळी 78 फूट. नृसिंहवाडी सध्याची पातळी 61.3 फूट, इशारा पातळी 65 फूट, धोका पातळी 68 फूट. इचलकरंजी सध्याची पातळी 67.7 फूट, इशारा पातळी 68 फूट, धोका पातळी 71 फूट. तेरवाड सध्याची पातळी 63.6 फूट, इशारा पातळी 71 फूट, धोका पातळी 73 फूट. तसेच आज दुपारी 2 वाजता पंचगंगा नदीची राजाराम बंधारा येथील पाणी पातळी 42.7 फूट आहे. इशारा पातळी 39 फूट, धोका पातळी 43 फूट. जिल्ह्यातील प्रमुख धरणांची स्थिती अशी: राधानगरी धरण एकूण क्षमता 8.36 TMC, आजचा साठा 8.29 TMC, टक्केवारी 99.00, विसर्ग 2928 क्युसेस. राधानगरी धरणाचा स्वयंचलित दरवाजा क्रमांक 6 खुला आहे. वारणा धरण एकूण क्षमता 34.39 TMC, आजचा साठा 31.62 TMC, टक्केवारी 92.00, विसर्ग 1630. कोयना पाणी पातळी मीटर 657.911 TMC, 98.78, आवक 28,557, जावक 21,900, टक्के 93.85. आलमट्टी पाणी पातळी मीटर 517.97 TMC, 97.28, आवक 2,11,453, जावक 2,50,000, टक्के 79.03. हिप्परगी पाणी पातळी मीटर 524.75 TMC 00, आवक 2,26,700, जावक 2,25,950, टक्के 00. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.